H B N C six जन्मजात विकृती, त्यांची लक्षणे आणि त्यावरील उपचार. नमस्कार, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, जन्मजात विकृती, त्यांची लक्षणे आणि त्यावरील उपचार. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात न्यूरल ट्यूब विकृती म्हणजेच एन टी डी. मेरुदंड, कवटी आणि मेंदू यांना होणारी गंभीर जन्मजात विकृती आहे. न्यूरल ट्यूब विकृतीची लक्षणे: पाठ किंवा डोक्यामागे सूज असणे, सुजलेल्या भागातून द्रव पदार्थ निघणे, दोन्ही पाय हलवताना त्रास होणे, गुदद्वारामधून सतत मल बाहेर येणे. अशा वेळेस आशाताईंनी पालकांना काय सांगावं? तर सुजलेल्या भागाला स्वच्छ आणि कोरड्या कापडाने झाकायला सांगा. मातेला स्तनपान सुरू ठेवायचा सल्ला द्या. त्वरित जिल्हा रुग्णालयात बाळाला दाखवायला प्रोत्साहित करा. त्यानंतर आता पाहूयात DownSyndrome. डाऊन सिंड्रोममुळे शरीराची उंची कमी असणे, चेहरा रुंद आणि मतिमंदत्व येणे यासारख्या समस्या होतात. डाऊन सिंड्रोमची लक्षणे: थुलथुलीत शरीर, डोके लहान व विकृत, चपटा चेहरा आणि तिरके डोळे, कान लहान, नाक चपटे, हातपाय लहान आणि विकृत. अशा वेळेस आशाताईंनी पालकांना काय सांगावे? तर जन्मानंतर तीन महिन्यानंतर उपचार सुरू करायला प्रोत्साहन द्या. डोळे, कान, थायरॉइडची नियमित तपासणी करायला सांगा. स्पीच थेरपी घेऊन बालकाच्या बोलण्यात सुधारणा होऊ शकते हे त्यांना समजवून सांगा. आता पाहूयात फाटलेले ओठ आणि टाळू. फाटलेले ओठ आणि टाळूची लक्षणे: नाकाद्वारे अन्न किंवा द्रवपदार्थ बाहेर पडणे, स्तनपान करताना अडचणी येतात, बोलताना नाकातून आवाज येतो. अशा वेळेस आशाताईंनी पालकांना काय सांगावं? तर जन्मानंतर दोन ते तीन महिन्यात ओठांची आणि बारा ते अठरा महिन्यात टाळूची शस्त्रक्रिया करावी लागते हे त्या पालकांना समजून सांगा. डॉक्टरांचा सल्ला घेण्यास त्यांना मदत करा. त्यानंतर आता पाहूयात ClubFoot. क्लब फूटची लक्षणे कशी ओळखाल? तर पाय आतल्या बाजूला किंवा वाकलेला असतो किंवा बालक तळपायाबाहेरील भागावर चालतात. अशा वेळेस आशाताईंनी पालकांना काय सांगावं? तर सुरुवातीला प्लास्टरिंग करून उपचार होऊ शकतो हे त्यांना समजवा. त्यानंतर त्यांना सांगा पायाला स्वतःहून दाब देण्याचा प्रयत्न करू नये. त्यानंतर जन्मजात मोतीबिंदू. समजा बालकाला जन्मजात मोतीबिंदू आहे तर त्याची लक्षणे कसे ओळखाल? तर डोळ्यातील काळ्या भागाऐवजी बुरकट किंवा पांढरा भाग दिसणे, तीव्र प्रकाशातही डोळे न मिटणे, बाळाला कुशीत घेतल्यानंतर आईचा चेहरा ओळखण्यास अपयश येतं. आणि अशा वेळेस आशाताईंनी त्या पालकांना काय सांगावं? तर त्वरित डॉक्टरांकडे घेऊन उपचार घेण्याचं महत्त्व समजून सांगा. वेळेवर उपचार न घेतल्यास अंधत्व येऊ शकते हे त्यांना सांगून त्यांना जागरूक करा.
त्यानंतर जन्मजात बहिरेपणा. एखाद्या बाळाला जन्मजात बहिरेपणा असेल तर त्याची लक्षणं कसे ओळखाल? तर मोठ्या आवाजानेही बालक दचकत नाही, मोठ्या आवाजाने डोळे मिटत नाहीत, कानाबाहेरील भाग विकृत असू शकतो. तर आशाताई, अशा पालकांना तुम्ही काय सांगाल? तर जिल्हा रुग्णालयात श्रवण चाचणी करून घ्यायला त्यांना प्रोत्साहित करा. श्रवण यंत्राचा उपयोग केल्याने बाळाच्या ऐकण्यात सुधारणा येऊ शकते हे त्यांना समजून सांगा. प्रत्येक नवजात शिशु ही एक नवीन आशा असते आणि उज्ज्वल भविष्यासाठी सुरुवात असते. त्याच्या आरोग्यासाठी आपलं मार्गदर्शन आणि योगदान त्यांच्या आयुष्याला मिळालेली पहिली उभारी असू शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी HealthGuru I I Care YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.